28 जून रोजी वलगाव पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष ASI Abdul Kalam यांच्या निर्घृण हत्येप्रकरणी पोलीस तपास वेगाने सुरू आहे. या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या 2 आरोपींना आज न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने पोलीस कोठडीत 3 दिवसाची वाढ केली आहे.
गेल्या 28 जून रोजी वलगाव पोलीस स्टेशन अंतर्गत कार्यरत असलेले ASI Abdul Kalam यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. या धक्कादायक घटनेने संपूर्ण पोलीस दलात आणि परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. पोलिसांनी या प्रकरणी वेगाने तपास करत 3 आरोपी निष्पन्न केले होते. त्यापैकी एक आरोपी सध्या खासगी रुग्णालयात उपचार घेत आहेत, तर 2 आरोपींना यापूर्वीच अटक करण्यात आली होती. या 2 आरोपींना 5 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. आज त्यांना पोलीस बंदोबस्तात गाडगेनगर पोलिसांनी जिल्हा सत्र न्यायालयात हजर केलेत. न्यायालयाने दोन्ही आरोपींना आता आणखी 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या वाढीव पोलीस कोठडीतनं तपासात आणखी काही महत्त्वाचे धागेदोरे मिळतात का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
ASI Abdul Kalam यांच्या हत्येचा तपास वेगाने सुरू आहे. पुढील 3 दिवसाच्या पोलीस कोठडीत आरोपींकडून आणखी कोणती माहिती मिळते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. या प्रकरणातील पुढील घडामोडीसाठी पाहत रहा सिटी न्यूज.